नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेरूळ प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये माजी नगरसेविका तसेच भाजपच्या नवी मुंबई महिला मोर्चाच्या माजी जिल्हाध्यक्षा, प्रभाग एकवीस अ च्या अधिकृत उमेदवार माधुरी सुतार यांच्यासह चारही अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ जल्लोष आणि उत्साहात पार पडला. स्वयंभू श्री गणेशाचे आशीर्वाद घेऊन प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यानंतर शिरवणे परिसरात घरोघरी भेटी देत माधुरी सुतारसह भाजप उमेदवारांनी थेट जनतेशी संवाद साधला. नागरिकांना कमल चिन्हासमोरील बटन दाबून चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. प्रचारादरम्यान जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद, ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद आणि कार्यकर्त्यांचा जोश पाहायला मिळाला. दिवसभर चाललेल्या प्रचाराची सांगता नेरूळ सेक्टर नऊ येथे जय ज्वालामा हिमाचल संघाच्या वतीने आयोजित श्री शिव महापुराण महायज्ञात सहभाग घेऊन करण्यात आला. यावेळी महादेवांचे दर्शन व आशीर्वादही घेण्यात आले. या प्रसंगी माजी महापौर जयवंत सुतार, सुरेश शेट्टी, मीरा पाटील, समाजसेवक जयेंद्र अरुण सुतार यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्ती, विश्वास आणि विकासाच्या त्रिसूत्रीवर आधारित हा प्रचार नेरूळ प्रभागात नव्या उत्साहाचे वातावरण निर्माण करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. जनतेची साथ आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद हीच आमची खरी ताकद असून लोकांचा विश्वास आणि विकासाचा ठाम संकल्प घेऊन आम्ही पुढे जात आहोत, अशी भावना माधुरी सुतार यांनी व्यक्त केली.
आज आम्ही इथे सर्वजण शिवपुराण महायज्ञ जो बावीस डिसेंबर पासून सुरू झालेला त्याची सांगता आज नवीन वर्ष एक जानेवारीच्या रोजी आज इथे संपन्न झाला आणि या निमित्ताने ह्या महायज्ञामध्ये समाविष्ट होण्याचं आम्हाला भाग्य लागलं. खरोखरच इथे आल्यानंतर जे भक्तिमय वातावरण होता, हिमाचल प्रदेशमधील जो समाज आहे त्या समाजातर्फे इथे आयोजित केलेला आणि नुसतं ते समाजच नाही तर या परिसरामध्ये, या विभागामध्ये राहणारे सर्व लोक या महायज्ञामध्ये सामील झालेले आणि आज दोन हजार सव्वीस या नवीन वर्षानिमित्त इथे उपस्थित राहून सगळ्यांना भोलेबाबाचा आशीर्वाद मिळाला आणि त्याबद्दल आम्ही देखील एक उमेदवार म्हणून, शिव भक्त म्हणून इथे उपस्थित झालो आणि ते महाराजांचा आशीर्वाद आम्ही घेतला आणि जे उपस्थित होते त्यांचा देखील आशीर्वाद घेतला. तर हे प्रसन्नमय भक्तिवन वातावरण बघून खरोखरच आमच्यामध्ये अजून जोश आलेला आहे. सर्वांना एवढीच विनंती की आपल्या महादेवाच्या कृपेने सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, आरोग्य नांदो आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आम्हाला इथे आमंत्रित केलं त्याबद्दल या आयोजकांचे सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करते. आज आम्ही प्रभाग क्रमांक एकवीस मधून जे जे उमेदवार आहे, अ मधून मी माधुरी सुतार, ब मधून मीरा पाटील मॅडम, क मधून जयवंत सुतार साहेब आणि ड मधून सुरेश शेट्टी साहेब हे चारही आम्ही उमेदवार आहोत. आणि आज आम्ही आमच्या प्रचाराच्या अ, श्रीफळाचा श्री गणेशा केलेला. आमचा स्वयंभू गणेश मंदिर इथून आम्ही प्रचारासाठी प्रारंभ केला. आणि पहा, अ, श्री गणेश पासून ते आत्ता इथे महादेवाचा महायज्ञ अशापर्यंत आजचा आमचा सकाळचा प्रचार झालेला आहे. खरोखरच अशा प्रकारे वाटतं आहे की ईश्वराचा आशीर्वाद देखील आमच्या मागे आहे, तर तोच आशीर्वाद येणाऱ्या पुढील काही दिवसांमध्ये बरकरार राहू दे. आणि पंधरा जानेवारी जी आपली वोटिंगची दिवस आहे त्या दिवशी सर्वांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा सर्वांना वि- उमेदवारांना विजयी करा अशी विनंती करते. धन्यवाद.
Bureau input, E W network.